शिपूर मैदानला ब गटात, पहिल्या ब गटात एक झालेली गाडी प्रकाश पाटील यांचा दानवाडा काळ, गाडीवान बंडाबो आणि तासगाव शिल्या. पाटील साहेब आपल्या इथे समोर आहेत. पाटील साहेब, गाडी कशी पडली? बरं, पहिल्याच नियोजन कोण केलं? बंडाभाऊनीच केलं ते. बरं, ठीक आहे. तर पट्टा सगळा व्यवस्थित होता पळायला व्हायला ना? ठीक. हे सगळे बैलप्रेमी आहेत या ग्रुपचे. शिपूर जनरल गटात दोन झालेली गाडी गजू ओलेकर आणि डपळापूरची गाडी सूरजबाया वायपळे, सॉरी हां, सूरजबाया वायपळे आणि गजू ओलेकर सोन्या. तर इथं आपल्यासोबत बैल मालक आहेत. गाडी कशी पडली आज? गाडी कशी पडली? चांगली पडली, कशी पडली? बरं, पट्टा कसा होता? चांगला होता कसा? गाडीवान कोण होता? बबलू बस्तोडे. बंड्या आणि बुलेट श्याम्या. बगटात शिपूर मैदानला आज बगटात दोन झालेली गाडी.